रुग्णालयाशी संबंधित विविध तातडीच्या मागण्यांचे निवेदन मार्कंडेय सहकारी रुग्णालयास देण्यात आले. या निवेदनाद्वारे महत्त्वाच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले. यात प्रामुख्याने श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालय ही संस्था मूळतः हातमाग सोसायट्यांच्या सहभागातून स्थापन झालेली असून तिचे सामाजिक व ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे. अलीकडच्या काळात रुग्णालयाच्या धोरणांमध्ये व व्यवस्थापनात काही बदल होताना दिसत आहेत, ज्यामुळे समाजबांधव, हातमाग कामगार आणि सर्वसामान्य रुग्णवर्ग यांच्यात असंतोष निर्माण झाला आहे. मागण्या याप्रमाणे: सर्व हातमाग सोसायट्यांना रुग्णालयातून काढू नये. हे रुग्णालय हातमाग सोसायट्यांच्या योगदानातून स्थापन झालेले असल्याने त्यांचा सहभाग रद्द करणे हे सहकारी तत्त्वांच्या विरुद्ध असून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 4, 73 आणि 77नुसार अन्यायकारक व कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य नाही. हातमाग सोसायट्या हटवण्याचा निर्णय घेतल्यास तो सदस्यांच्या हितविरोधी ठरेल. सर्व तपासणी शुल्क केवळ 100 रुपये निश्चित करावे. पूर्व भागातील नागरिक हे विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित आणि झोपडपट्टीतील गरीब कामगार आहेत. त्यांना उंचावलेली फी परवडणार नाही. रुग्णालय कंपाऊंडमध्ये वैयक्तिक दुकाने उघडण्यास बंदी घालावी. विश्वस्त, संचालक किंवा कर्मचारी यांच्या नावे किंवा संबंधात रुग्णालय परिसरात मेडिकल, ऑप्टिकल किंवा अन्य व्यावसायिक दुकाने उघडणे हे हितसंबंधांचा संघर्ष निर्माण करणारे असून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कलम 78 आणि 88 नुसार हे गैरवर्तन मानले जाऊ शकते.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये इथं निवडणूक प्रशासनाचा पूर्ण सावळा गोंधळ चालू आहे. निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 4 मध्ये 3:30च्या सुमारास भारतीय जनता पार्टीचे एबी फॉर्म खिडकीतून देण्यात आलेली होती. आम्ही या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांना तक्रार केलेली आहे, तर वेळ झाल्यानंतर त्याला एबी फॉर्म त्यांना खिडकीतून देण्यात आलेली आहे. आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहेत, संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतरच त्यांचे एबी फॉर्म स्वीकारावे, अन्यथा स्वीकारू नये ना. अन्यथा आम्ही सगळं उमेदवार त्या ठिकाणी झोन क्रमांक 4 मधील सगळं आम्ही इच्छुक उमेदवारांनी आम्ही सगळ्या पक्षांनी आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल, याचा गंभीरपणे आपण नोंद घ्यावी.
श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालय या नावाचे महर्षी मार्कंडेय सहकारी रुग्णालय असे नामांतर करावे. श्री हा उल्लेख व्यक्तींना केला जातो, परंतु महर्षी मार्कंडेय हे पद्मशाली समाजाचे कुलदैवत असल्याने त्यांचा उल्लेख आदरपूर्वक महर्षी असा करावा. नामांतर हे संस्थेच्या संस्थापक भावनेशी आणि समाजभावनेशी सुसंगत आहे. सबब या सर्व मागण्या तातडीने मान्य कराव्यात, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व पद्मशाली बांधव हातमाग कामगार संघटनांच्या वतीने कायदेशीर आणि लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल.
याची गंभीर नोंद घ्यावी, असा इशारा निरंजन बोधुल, पद्मशाली समाज व हातमाग सोसायट्यांचे प्रतिनिधी यांनी दिला आहे. याप्रसंगी पुरुषोत्तम बोगा, अंबादास कनकुटला, सागर अंकम, अरुण वग्गू, रमेश गाली, अरविंद कुड्याल, सुधीर ढगे, ऑप्टिकल व मेडिकल दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.